उतरले.
गेलो होतो आणि तब्बल चार तास वेटिंग केल्यानंतर तर ते पाच मिनिटं वेळ दिला आपल्याला साहेबांनी. गेल्या गेल्या ते म्हटलं की हे निवेदन मला नको आहे, कारण मी ग्रामविकास आहे आणि तुमचं निवेदन जे आहे शिक्षक भरतीचं ते शिक्षण विभागाला द्या. मग आम्ही म्हटलं की साहेब आम्हाला पाच मिनिटं तरी बोलू द्या तुमच्याबरोबर.
हा.
तर कांबळे साहेब होते, गुप्ता साहेब नव्हते. कांबळे साहेबांनी सांगितलं की आम्ही डाटा कलेक्ट करतोय सगळ्या zp चा, सगळे शिक्षणाधिकारी बसले होते अगदी आम्ही येईपर्यंत अजून दोन तास तरी बसणार कमीत कमी. तर मग सगळ्या शिक्षणाधिकारी डाटा देत आहेत त्यांना, आज संध्याकाळपर्यंत आमच्याकडे डाटा येईल ते म्हटले.
सगळा.
आणि तो डाटा जर संध्याकाळपर्यंत आला तर ठीक, नाही तर चार दिवसामध्ये आम्ही तो मिळवण्याचा प्रयत्न करतोय सगळ्यांकडून, कारण zp चा प्रॉब्लेम आहे.
आठ तास.
तर ते म्हटले चार दिवसामध्ये मिळाला तर तो चार दिवसामध्ये आम्ही लगेच शिक्षण विभागाला देतोय तो डाटा. तर जास्तीत जास्त तुम्ही सात दिवस पकडून चला, सात दिवसामध्ये आम्ही त्यांना पोहोचवतोय डाटा आणि ते मग ते त्यांच्या मनावर ठरवतील जाहिरात कितीची काढायची किंवा काय करायचं.
बरोबर. रिक्त पद एवढी आहेत.
तर ते म्हटले त्यासाठी त्यासाठी तुम्ही त्यांच्यावरती प्रेशराईज करणं खूप गरजेचं आहे.
हा, हा.
स्वतःहून आलेलं म्हणजे.
बरोबर.
तुम्ही तुम्ही म्हटलं मग उपोषणाला बसलाय ते कंटिन्यू करा, ते सोडू नका म्हटले जोपर्यंत येत नाही तोपर्यंत.
हा हा, नाही नाही, बरोबर. बरोबर बरोबर. कंटिन्यू ठेवायचं, कंटिन्यू.
आणि महत्वाचं ते खूप पॉझिटिव्ह बोलत होते.
हा.
म्हटले आमच्या पण घरामधले काय काय डीएडचे कॅन्डिडेट आहेत त्यांच्यासाठी पण नाही का या सगळ्या गोष्टी. तर ते म्हटले तुम्ही कंटिन्यू करा, आम्ही डाटा आजपर्यंत देतोय किंवा चार दिवसामध्ये त्यांना पोस्ट करतोय. बऱ्याच शिक्षणाधिकाऱ्यांचे प्रॉब्लेम आहे असं पण आहेत आपल्याकडे बऱ्यापैकी. त्यांना आम्ही विचारलं की तुम्ही फिगर सांगा आम्हाला कितीपर्यंत भरणार आहे.
ते सांगत नाही, सांगत नाही.
नाही म्हटलं तसं नाही.